नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंद.
Maha Prapanchच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. नुकतंच तुम्ही जे रामभजन ऐकलं, जी छोटीशी रामभजनाची झलक तुम्ही ऐकली, ते संपूर्ण रामभजन हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवरून सादर करण्यात आलेलं आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, लिंकला क्लिक करा, भजन नक्की ऐका, आपल्या घरातल्या लहान मुलांना ऐकवा, शिकवा आणि आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये अवश्य शेअर करा. हिंदू प्रपंच या केवळ हिंदूंसाठी काम करत असलेल्या धर्मशास्त्र, संस्कृती आणि संस्कार नीती यावर आधारित असलेल्या आपल्या प्रपंच परिवाराच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता वळूया मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे. आपल्याकडे गुन्हेगारांचे खूप पॅटर्न्स आहेत, वेगवेगळे पॅटर्न बघायला मिळतात. मुंबईमधलं टोळी युद्ध आपण बघितलेलं आहे, ज्यांना गँगस्टर्स म्हटलं जातं. तर हे गँगस्टर्स काय करायचे, तर हे सरळ सरळ कट्टा, घोडा, घोडा म्हणजे बंदूक हातात घ्यायचे आणि दिवसाढवळ्या अटॅक करत समोरच्या टोळीतले गँगस्टर्स मारायचे. ते टोळी युद्ध अनेक वर्ष चालू होतं. काही चकमकी आजही घडत आहे. मात्र mumbai पोलिसांनी हे गँगस्टर संपवण्यामध्ये खूप मोठी कामगिरी केलेली आहे. मुंबईकरांचं जगणं त्यामुळेच सुसह्य झालेलं आहे. मुंबईकरांनो, आपण सर्वजण मिळून या mumbai पोलिसांना धन्यवाद देऊया. police बांधवांनो, भगिनींनो, तुम्ही आहात, तुमच्याच भरोशावर आम्ही निर्धास्तपणे जगत आहोत. तुमच्या कार्याला आमचा मनापासून सलाम. तुम्हाला त्रिवार नमन. महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा उत्तर प्रदेशात म्हणा, हे वेगवेगळे पॅटर्न गुन्हेगारांचे. तिकडे सुद्धा बाहुबली म्हटलं जातं. हे जे टोळी करून जे गुन्हे करतात यांना बाहुबली म्हटलं जातं, यांच्या म्होरक्यांना. आणि महाराष्ट्रात काय म्हटलं जातं? महाराष्ट्रात यांना आका म्हटलं जातं, यांना खोक्याभाई म्हटलं जातं. तर हे अनेक आका आणि अनेक खोक्या महाराष्ट्रामध्ये गावागावात निर्माण झालेले आहेत आणि या बातम्या रोज वर्तमानपत्रातून येतात. आजच्याच वर्तमानपत्रामध्ये एक मुख्य बातमी आहे. sambhajinagar, छत्रपती sambhajinagar येथील एका बांधकाम व्यावसायिकाचं अपहरण आणि त्याला निर्वस्त्र करून मारहाण करण्यात आलेली आहे. त्याच्या साथीदाराला देखील बोलावून घेण्यात आलं, त्याला देखील निर्वस्त्र करण्यात आलं आणि अर्धा ते पाऊण तास पट्टा, बेल्ट, पाईप, रॉड आणि बांबू यांनी मारण्यात आलेलं आहे.
घटना छत्रपती sambhajinagar इथं घडली आहे. राठोड नावाचे एक बांधकाम व्यावसायिक यांचं अपहरण करण्यात आलं आणि त्यांच्यासोबत हा प्रकार घडलाय. अभिजित नावाचा त्यांचा सहकारी, त्याला सुद्धा धोक्याने बोलवून घेण्यात आलं तर आणि मग मारहाण झाली. हा सगळा प्रकार घडला पहाटे. पहाटे हॉटेलमधून जेवण करून जेव्हा राठोड निघाले तेव्हा संदीप शिरसाट नावाच्या एका व्यक्तीने यांच्याशी गोड गोड बोलत यांना आपल्यासोबत छत्रपती sambhajinagar येथील सुधाकर नगर येथील आपल्या कार्यालयात नेलं आणि तिथे मारहाण करायला सुरुवात केली. आता हे संदीप शिरसाट कोण हे जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. संदीप शिरसाट हे अगोदर प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीमध्ये सक्रिय कार्यरत होते. दोन हजार एकोणीसला वंचित बहुजन आघाडीतर्फे छत्रपती sambhajinagar येथून यांनी आमदारकीची निवडणूक देखील लढवली. मात्र या निवडणुकीमध्ये यांचा पराभव झाला. तिथून पुढे काही वर्ष हे वंचित सोबतच होते. नंतर मात्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे वंचितमधून बाहेर पडले आणि संभाजीराजे जे आहे आपले करवीरचे कोल्हापूरचे संभाजीराजे यांनी जो पक्ष काढलेला होता विधानसभेसाठी त्यात हे सामील झाले संदीप शिरसाट आणि मग त्यांनी त्या पक्षातर्फे दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक लढवली. त्यामध्ये सुद्धा त्यांना पराभवालाच सामोरं जावं लागलं. या संदीप शिरसाट यांचे कैलासवासी वडील श्री भाऊसाहेब शिरसाट हे डिपार्टमेंटमध्ये होते, police डिपार्टमेंटमध्ये. संदीप शिरसाट यांचा लहाना भाऊ मिथुन शिरसाट हा देखील डिपार्टमेंटमध्ये. आता विचार करा मित्रांनो, जो व्यक्ती आमदार नाहीये, जो दोन वेळा आमदारकीला पडलेला आहे, तो कुठल्याही संविधानिक पदावर नाहीये, त्याच्याकडे खुर्ची नाहीये, तरी सुद्धा एका बांधकाम व्यावसायिकाचं अपहरण करून त्याला अशी निर्घृण मारहाण आपल्या साथीदारांकरवी यांनी केली. जर आज हे आमदार असते तर छत्रपती संभाजीनगरचं चित्र काय असतं? यासाठीच मतदान करत असताना आपण कोणाला मतदान करत आहोत हे बघणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. मिथुन शिरसाट हे डिपार्टमेंटमध्ये नोकरीला, म्हणजे संदीप शिरसाट यांचा लहान बंधू डिपार्टमेंटमध्ये नोकरीला, गेली दोन वर्ष तो कामावरच आलेला नाहीये, त्यामुळे त्याच्यावर कारवाई झाली. आणि आता तर संदीप शिरसाट याच्या सोबत मिथुन शिरसाट याने सुद्धा राठोड आणि त्यांचा सहाय्यक अभिजित याला मारहाण केली. राठोड यांना अर्धा ते पाऊण तास मारहाण करत असताना अभिजितला फोन करण्यात आला आणि त्याला सांगण्यात आलं की आमच्या गाडीतलं पेट्रोल संपलेलं आहे, तू घेऊन ये. अभिजित पाण्याच्या बाटलीमध्ये पेट्रोल घेऊन गेला सुधाकर नगरमध्ये आणि तिथे एका मोठ्या अलिशान गाडीमध्ये त्याला बसवण्यात आलं. अर्थात ही गाडी शिरसाटांचीच, संदीप शिरसाट यांची. आणि मग त्याला तिथे मारहाण झाली. मग कार्यालयात नेण्यात आलं. तिथे अगोदरच निर्वस्त्र अवस्थेमध्ये राठोड नावाचे बांधकाम व्यावसायिक बसलेले. मग अभिजितला सुद्धा निर्वस्त्र करण्यात आलं, मारहाण करण्यात आली आणि त्यानंतर जीवेनिशी मारण्याच्या धमक्या देण्यात आल्या. आणि सकाळी नऊ वाजता का दहा वाजता काहीतरी यांना तिथून सोडण्यात आलं. राठोड यांचे वडील हे डिपार्टमेंटमधूनच सेवानिवृत्त झालेले. प्रकरणाचं गांभीर्य त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी थेट छत्रपती sambhajinagar चे police आयुक्त प्रवीण पवार यांची भेट घेतली, त्यांच्या कानावर सगळा प्रकार घातला आणि मग police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल झाल्यानंतर लगेच अटक सत्र सुरू झालं. संदीप शिरसाटला अटक झाली, मिथुन शिरसाटला अटक झाली. त्यांच्यासोबतचे पाच ते सात जण ज्यांनी ह्या दोघांना मारहाण केली त्यांना देखील अटक झाली. न्यायालयासमोर तातडीनं उभं करण्यात आलं आणि आता त्यांना पाच दिवसांची police कोठडी सुनावण्यात आली. या आता हे प्रकरण इथपर्यंत सगळं जसं होतं तसं आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. आता महत्वाचे प्रश्न आहेत कडे. आमदारकी ची निवडणूक लढवलेला एक उमेदवार जो दोन वेळा पडलाय तो शहरातल्या नागरिकांना स्वतःच्या कार्यालयात नेऊन निर्वस्त्र करून मारतो आणि दुसरीकडे हेच लोक संविधान बचाव अशी आरोड आरडाओरड करतात. प्रत्येक गावामध्ये आका आहेत. आता ह्या सगळ्या कृत्याच्या मागे संदीप शिरसाट यांचा आका शोधायचा आहे का? यांचा आका कोण असू शकतो? आणि मुळात एक गोष्ट जी सगळ्यात महत्वाची आहे, महाराष्ट्रामध्ये आता हा काय नवीन पॅटर्न आलेला आहे का की ज्याला कोणाला तुम्हाला मारायचं आहे त्याला उचला, निर्जन स्थळी न्या, मग त्याला निर्वस्त्र करा आणि मग त्याला मारा. मग पाईप, लोखंडी रॉड, पट्टे, बेल्ट सगळंच वापरायचं. मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांना जसं क्रूर कृत्य करून अमानवीपणे मारहाण करून मारण्यात आलं, हत्या करण्यात आली, तसेच प्रकार आता इथून पुढे यायला लागले. भोकरदनमध्ये कैलास वाघमारे नावाच्या एका तरुणाला उबाठा गटाच्या तिथल्या तालुक्याच्या अध्यक्षाने निर्वस्त्र केलं आणि गरम सळईचे चटके दिले त्याच्या सगळ्या अंगाला. अनेक ठिकाणी आपण बघतोय की टोळ्या सक्रिय झालेल्या आहेत, हे लोकांचं अपहरण करतायत, लोकांना निर्जन स्थळी नेतायत, निर्वस्त्र करून मारतायत. हे निर्वस्त्र करून मारण्यामागचं काय असेल मानसिकता यांची? इतकी कशी विकृती भरली आहे डोक्यामध्ये?
हा कुठला पॅटर्न आलाय महाराष्ट्रामध्ये? यावर कडक कायदा होणार आहे की नाही? आता अनेक जण म्हणतील की devendra fadanvis यांच्याशी बोला ना यावर. कायदा devendra fadanvis करणार नाहीये, तो करण्यासाठी आपल्याला त्यांच्यावर दबाव आणावा लागणार आहे. आणि ही गोष्ट काही फक्त तुमच्या माझ्या पुरतीच मर्यादित नाहीये मित्रांनो, ही पूर्ण सगळ्यांसाठी गोष्ट ही. महाराष्ट्रात जो राहतो त्या प्रत्येक नागरिकाच्या सुरक्षिततेसाठी हे गरजेचं आहे. कोण सांगेल उद्या चालून कोणावर कशी वेळ येणार आहे ते. हे ज्या टोळ्या सक्रिय झालेल्या आहेत, हे लोकांचं अपहरण करून अशी अमानुष मारहाण जर करत असतील तर मग यांना जामीन मिळता कामा नये आणि शिक्षा अशी व्हायला पाहिजे की पुन्हा समाजामध्ये यांनी फिरताच कामा नये, तरच या गोष्टींना आळा बसेल, नाहीतर आळा बसणं अशक्य आहे. छत्रपती संभाजीनगरातच आठच दिवसांच्या आधी एक घटना घडलेली आहे. एक काळी कार जात होती, एक रिक्षावाला तिथून जात होता, त्याने कट मारला म्हणून त्या काळ्या कारमध्ये बसलेला एक तरुण फार चिडला, त्यानं डायरेक्ट कोयता बाहेर काढला आणि रिक्षावाल्यावर वार केले. तो बिचारा जीव मुठीत धरून तिथून पळून गेला. त्याच्यानंतर ह्या तरुणाने उच्छाद मांडत तिथल्या दुकानदारांना धमकवायला सुरुवात केली की माझ्या विरोधात जाल तर मारून टाकेल एकेकाला म्हणून. अर्थात त्याला अटक करण्यात आली आणि जिथे त्याने हा प्रकार केला तिथंच त्याच्या तंगड्या तोडून त्याला त्याची धिंड काढली पोलिसांनी. sambhajinagarच्या पोलिसांचे मनापासून आभार, पण यांच्यावर वचक बसण्यासाठी अजून थोडी कडक कारवाई करा साहेबांनो, एवढीच विनंती आहे. महाराष्ट्रामध्ये हा जो आता नवीन पॅटर्न आलेला आहे गुन्हेगारांचा, एखाद्याला पकडायचं, अपहरण करायचं आणि ते निर्वस्त्र करून त्याची मारहाण करायची, यावर आळा बसण्यासाठी, मुळात ही गुन्हेगारी वृत्ती कमी होण्यासाठी कठोर शासन होणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे राज्य सरकारकडे सुद्धा आमची विनंती आहे, महाराष्ट्रातल्या तमाम कायदे पंडितांकडे आमची विनंती आहे की तुम्ही यामध्ये स्वतः पुढाकार घ्यावा, जनहित याचिका दाखल करावी आणि अशा गुन्हेगारांवर आळा बसेल यासाठी कडक कायदे बनवण्यात यावेत यासाठी सरकारकडे आग्रही मागणी करावी विनंती. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. प्रपंच परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहेत. Double eight double five zero double nine eight four three WhatsApp क्रमांक आहे आपला, आम्हाला संपर्क करा. परिवाराच्या योजना आणि सदस्य नोंदणी याबद्दलची सविस्तर माहिती आम्ही तुम्हाला देऊ. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा, इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा आणि मेंबरशिप घ्या. आपल्या योजना राबवण्यासाठी हे खूप गरजेचं आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स नियमितपणे रंजक पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.